जागतिक महिला दिनानिमित्त व्होकेशनल माइंडेड नारी शक्ती परिवार आयोजित स्वच्छंद पुणे व एस I can प्रस्तुत नारी जीवनाची भावविभोर संगीत यात्रा तिचं भावविश्व या संकल्पनेवर आधारित हिंदी मराठी बहारदार गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच पुण्यातील कोथरूड येथील मयूर कॉलनीतील बाल शिक्षण मंदिर सभागृह येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात शंखनादाने करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये गायिका कल्याणी देशपांडे, राधिका अत्रे, पल्लवी आनदेव, प्रज्ञा गौरकर या गायिकांनी आपली सदाबहार हिंदी मराठी गीते सादर केली. या कार्यक्रमामध्ये गायक रवींद्र शाळू यांनीही रसिकांच्या आग्रहाखातर तिला साद घालणारी दोन गीते सादर केली. प्रेक्षकांनी त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नारीचं स्त्रीचं भावविश्व या संकल्पनेवरती आधारित हा कार्यक्रम व्होकेशनल माइंडेड परिवार आणि नारीशक्ती परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील कोथरूड येथील बालशिक्षण सभागृहामध्ये हा कार्यक्रम सादर करण्यात आला. भरगच्च अशा भरलेल्या सभागृहात हा कार्यक्रम सादर करण्यात आला. विशेष करून स्त्री रसिक प्रेक्षक वर्ग या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होता आणि स्त्रीच्याच भावविश्वातील स्त्री जन्मावर आधारित अशी अनेक गाणी, निवडक गाणी या कार्यक्रमात सादर करण्यात आली. सर्व गायिकांचं मी या ठिकाणी स्वच्छंद ग्रुपतर्फे आणि व्होकेशनल माइंडेड परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
तर मी राधिका अत्रे, पार्श्वगायिका. आज अतिशय सुंदर कार्यक्रम येस I can आणि स्वच्छंद पुणे ग्रुप ह्यांनी स्त्रीच्या भावविश्वावर आधारित असा तो सुंदर कार्यक्रम आज बालशिक्षण मंदिर येथे केला होता आणि अतिशय उत्तम प्रतिसाद फक्त महिलांचाच नाही तर पुरुष वर्गही इथे खूप मोठ्या प्र प्रमाणात इथे उपस्थित होता आणि हाऊसफुल होतं थिएटर आणि आम्हाला खूप मजा आली ह्या सगळ्यांबरोबर हा कार्यक्रम सादर करताना. आणि आमच्याच मनातल्या भावना किंवा प्रत्येक स्त्रीच्या मनातल्या भावना या गाण्यातनं आम्ही इथे सादर केला.
येस I can आणि स्वच्छंद प्रस्तुत आज बालशिक्षण नाट्यगृह इथे जो कार्यक्रम झाला त्यात मी एक गायिका होते आणि सगळ्यांनी अनुभूती घेतली. हा सर्वांग सुंदर असा कार्यक्रम भरगच्च गर्दीमध्ये पार पडला. रसिकांची भरभरून दाद होती आणि मला असं वाटतं एका कलाकाराला अजून काय हवं असतं, नाट्यगृह असं खचाखच भरलेलं, टाळ्यांची दाद आणि आम्हाला देवानी जे काही थोडाफार गळा दिला आहे त्यातून आम्ही आमचं भावविश्व, आजची गाणीही तशीच होती, स्त्री जन्मा पासून तर तिचं विश्व उलगडून दाखवणारी ती गायला मिळाली आणि प्रतिथयश गायिका यामध्ये सहभागी होत्या, त्यांच्यासोबत मलाही गाण्याची संधी मिळाली. यासाठी मी स्वच्छंद आणि येस I can या संस्थेची खूप आभारी आहे, ऋणी.
येस I can आणि स्वच्छंद पुणे प्रस्तुत तिचं भावविश्व हा या कार्यक्रमाचा विषय. यात आम्ही चार गायिका होतो आणि हिंदी, मराठी आणि तिचं भावविश्व म्हणजे एका महिलेचा प्रवास किंवा सगळ्याच महिलांचा प्रवास जसा उलगडत जातो बालपणापासून ते पूर्ण सिनियरिटीपर्यंतचा. तर अशा पद्धतीने वेगवेगळी गाणी आणि वेगवेगळ्या तिच्या भावना या आम्ही प्रत्येक गाण्यांमधनं सादर केल्या आहेत.
कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राजक्ता श्रावणे जोगळेकर यांनी केले. या कार्यक्रमात दिल है छोटासा, जीव लगा कधी रे येशील, जब तक है जान, तू क्या जाने बेवफा, आली ठुमकत, एकाच या जन्मी जणू, ओ भूली दास्तां, मी रात टाकली, ये समा है प्यार का आदी बहारदार गीते गायकांनी सादर केले. या कार्यक्रमात तबल्यावर सुलक्षणा फाटक, रिदम मशीनवर अजय अत्रे, गिटारवर राधिका अंतुरकर, ढोलकीवर लक्ष्मी कुडाळकर लांबे, सॅक्सोफोन व बासरीवर शैलेश देशपांडे, कीबोर्डवर यश भंडारे या वादकांनी गायकांना उत्तम साथसंगत केली. या कार्यक्रमाची संकल्पना चंद्रकांत निनाळे चौसाळकर व आयोजन प्रसिद्ध गायक रवींद्र शाळू यांच्या स्वच्छंद पुणे या संस्थेने केले होते.
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना.
यावेळी कार्यक्रमातील संगीत व गाणी यावर आधारित प्रश्नमंजुषा आयोजित केली होती. यावर तत्काळ उत्तर देणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते लगेच बक्षिसे देण्यात आले. कार्यक्रमास पुणेकर रसिक प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला.
अतिशय सुंदर संकल्पना, गाण्यांची निवड अतिशय चांगली आणि निवेदन तर अतिशय उत्कृष्ट. प्राजक्ता श्रावणेचं निवेदन आणि गायिका सगळ्या प्रज्ञा गौरकर, कल्याणी देशपांडे, राधिका अत्रे आणि पल्लवी अनदेव यांनी एकापेक्षा एक सुंदर गाणी सादर केली आणि त्यांना दोन गाण्यासाठी रवींद्र शाळू सरांनी अतिशय सुंदर स्त्रीच्या स अनुनय करणारे किंवा स्त्रीला विनंती विन वजा करणारे किंवा तिचं आपल्या शरीरात श आपल्या जीवनात असणारं स्थान दर्शवणारी जी गीतं सादर केली ते अप्रतिम होते.
स्त्रीच्या मनाची भावुकता, तिची तिच्या मनाची अवस्था हे सर्व गाण्यातून प्रकट झालं आहे. अतिशय सुंदर निवेदन श्रावणी श्रावणींनी प्राजक्ता श्रावणे यांनी केलेलं आहे आणि गायिका तर उत्तमच आहेत. शिवाय ढोलकवादक, तबलावादक सगळेच लोक खूपच सुंदर साथ दिलेली आहे त्यांनी. आणि रवींद्र शाळू सर हे तर म्हणजे स्वच्छंद ग्रुपचे मुख्यच आहेत आणि त्यांचे अतिशय सुंदर कार्यक्रम होत असतात. बहुतेक त्यांच्या सर्व कार्यक्रमांना मी उपस्थित असते आणि अतिशय सुंदर असं हे सांगीतिक कार्यक्रम इथे झा पूर्ण झालेला आहे.
की नारीचं भावविश्व उलगणारा हा इतका सुंदर कार्यक्रम आज आम्हाला बघायला मिळाला. आणि खरोखरच सांगायला असं की आज फिर जीने की तमन्ना है, एका नारीला एवढ्या सुंदर रीतीने भावविश्वात घेऊन गेल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून कौतुक करते.